छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. हर घर तिरंगा उपक्रमाअंतर्गत शासकीय परिपत्रकानुसार संपूर्ण भारत देशामध्ये विविध उपक्रम राबवण्यात येत आहेत. त्यातच अंजनगाव सुर्जी पंचायत समिती अंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मुऱ्हा बुद्रुक येथे दोन ऑगस्टपासून विविध उपक्रम राबवण्यात आले असून आज दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी भव्य तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलं आहे. या तिरंगा रॅलीमध्ये मुऱ्हा बुद्रुक येथील शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्यगण, पालक, विद्यार्थी, नागरिक मोठ्या उत्साहानं सहभागी झाले. स्वच्छता अभियान दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीरभाऊ सौदागर यांच्या पुढाकारानं स्वयंस्फूर्तीने स्वच्छता अभियान राबवण्यात आलंय. संपूर्ण यात्रा चौक परिसरामध्ये साचलेला कचरा, घाण काढण्यात आली आहे. स्वच्छता अभियानामध्ये गावातील तरुण, प्रतिष्ठित नागरिक सहभागी झाले. दरवर्षी स्वातंत्र्य दिनापूर्वी ग्राम स्वच्छता अभियान स्वयंस्फूर्तीने शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीरभाई यांच्या वतीने राबवण्यात येते. संपूर्ण गावाची घाण स्वच्छ करून जिल्हा परिषद शाळेमध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. त्यांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक नवीन संकल्प देण्याचा त्यांचा नेहमीच प्रयत्न असतो. यावेळी मुऱ्हा ग्राम ग्रामपंचायतचे ग्रामसेवक अनंत बहादुरे, शिवदास पाटील पखाण, श्रीकांत मुरेकर, ग्रामपंचायत ऑपरेटर ज्ञानेश्वर धुमाळे, ग्रामपंचायत कर्मचारी रितेश पखाण, ग्रामपंचायत कर्मचारी, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष साबीरभाई मुऱ्हा, जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक वर्ग आणि संपूर्ण विद्यार्थ्यांचा गाव स्वच्छता अभियानामध्ये सहभाग होता. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी मंगेश इंगळे, अमरावती.